काय काय पाहतो, लवकरात लवकर कर ना. काय?
तर आता इथे आम्ही Harshuchi पप्पा आणि मी गेले होते ATMवरती. तर ATMमध्ये तेच पैसे काढतात, कारण की मला ATMचा मी कधी वापर केला नाही. आणि आता मी काढले 3000 रुपये आणि आम्ही चाललो शॉपिंग करायला. तसे 3 नाही 4000 रुपये काढले, 1000 रुपये एक्स्ट्रा अगोदरचेच होते माझ्या खात्यावरती, तर असे म्हणून 4000 रुपये काढले आणि आता मी चालले शॉपिंग करायला. तर आता मी व्हिडिओ मदत करणार नाही, लगेच मी घरी आल्यानंतर व्हिडिओ करेन. लाडकी बहिणीचे 3000 आले का?
आले ना बाई.
काय करायचे मग ते आता?
आता घराला लावते थोडेफार. एक साडी घेते.
आणि मी किती आणल्या साड्या?
<laughs> तो चार आणल्या.
मी डायरेक्ट चार साड्या आणल्यात. लाडकी बहिणीचे 3000 आले होते तर.
त्याला म्हणलं पाच आणते म्हणा, मी तर चार आणले, मी पाच आणते म्हणा.
आम्ही साड्या आणलेले आहेत चार आणि लय भारी.
चार साड्या आणल्या तो आता मी आणते एक.
एक आणले.
माझ्या हिनाला आणते एक.
मीना ताईला. आणि मीनाला काय केलं?
मी ना नको.
ती काय म्हणची ती तिला काय, माझ्या हिनाला आणते बाई, माझ्या हिनानं काम केलंय मरणाचं.
हाव का?
गॅस भरला इथं.
आला. आता मी चार साड्या आणल्या आहेत. तर हिचा आहे गोल्डन कलर, तर मस्त साडी आहे आणि बॉर्डर ही अशी. तर हे बघा, मस्त साडी आहे, बॉर्डर आणि अशी डिझाईन आहे विणकाम. तर हे बघा, मस्त असं विणकाम आहे. तरी एक आणली आणि दुसरा हा कलर आहे. तर मस्त असा छान छान कलर आणले. तर कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला कोणता कलर आवडला म्हणून. तर हे बघा, मस्त अशी छान साडी आहे. एक ही आणली. हा, ते छान आहे की नाही? तरी तर सुते असे मार्बलमधून आहे थोडासा कपडा, पण बा साडी भारी आहे. आणि एक ही आणली काळ्या कलरची. तर पदर असा आहे आणि पदरवर खडी आहे. अरे बघा.
पोरीनं आणलं असेल.
हो का?
डिझाईन आहे, पट्ट्या होते पाहिजे नाही का? चौघीच्या बी.
पण असं मस्त पदरला अशी छान डिझाईन आहे आरशाची. तर हे बघा, तर लाडकी बहिणीचे पैसे आले होते, तर म्हटलं आता साड्याच घेऊन टाकावं एकदाच्याच. तर मी डायरेक्ट चार साड्या घेतल्यात. तर मस्त अशी प्लेन आहे थोडीशी आणि पीस ब्लाऊज पीस पण आहे.
त्याचं धमक्या.
आणल्यात आणि दरवेळेस मी 4 किंवा 3 साड्या आणतच असते. दिवाळीला किंवा एप्रिलच्या वेळेस, 14 एप्रिलच्या वेळेस अशा 3-4 साड्या आणतात ते, कारण की आम्ही सिटीमध्ये जातो ना औरंगाबादमध्ये, तरी ते स्वस्त साड्या असतात म्हणून मग आम्ही 3-4 साड्या मी एकदाच आणत असते. तर चला मग आता घरात भरपूर कामं पडलेली, तरी बघा पसारा. आणि त्यात काय झालं, मोठ्या दिदी आणि माझी मुलगी, तर तिची खूप तब्येत डाऊन झालेली आहे, म्हणजे तिला झाला आहे टायफॉईड. तर तिने रात्रभर परेशान केलं होतं, तिला खूप उलटीचा त्रास होत होता. तर आता ती तिच्या अंकल आंटीसोबत दवाखान्यात गेले, आता ते दवाखान्यातून येतील तोपर्यंत मी घरातले जे काही कामं राहिले ते आवरून घेते. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर हे बघा, इथे या साईडला मी कपाट लावून घेतला आहे आणि ज्या साईडला रॅक आहे किचन वाट्याकडून, तर तो रॅक मी पहिलं इथं कपाट होता त्या साईडला ठेवणार आहे. म्हणजे हे रॅक आणि ह्या रॅक दोन्ही सोबत येईन आणि कपाट ह्या जागी ठेवणार आहे, कारण की इथं किचन वाटा जवळच असल्यामुळे गॅसची वाफ भांड्याला लागते तिथे डब्याला त्याला, तर भरपूर असे भांडे खराब होते, म्हणून मग मी आता हा रॅक या साईडला ठेवणार आहे. तर चला आता भरपूर पसारा काढलेला आहे आणि जवळच आलेले आहे दिवाळी आणि दसरा. दसरा तर काही अवघ्या दिवसावरच आलेला आहे. तर म्हटलं थोडीशी का ना साफसफाई करा, कारण की साफसफाई केल्याशिवाय काही सणसूद पण चांगला वाटत नाही, त्याच्यामुळे मी आता साफसफाई करते. तर तरी ते मी कपाट या साईडला ठेवलं होतं, पण मला योग्य वाटत नव्हतं म्हणून मी कपडे तसेच कसे तरी खुपसून ठेवले होते, कारण की मला कपाट आणखीन थोड्या वेळाने हलवून घ्यायचं होतं दुसरीकडे, तर मला योग्य नाही वाटल्यामुळे मी या साईडला ठेवलं. आणि खाली खूप पसारा पांगला होता म्हणून मी जसेचे तसेच कपडे कसे तरी गोळा करून ठेवले होते. तर तुम्हाला आले का लाडकी बहिणीचे पैसे? तर मग तुम्ही बघितलेच ना की मी 3-4 साड्या आणल्या आहेत. लाडकी बहिणीचे पैसे आले होते 3000 ते त्यातले. आणि सिटीमध्ये खूप छान असा सेल लागलेला आहे साड्यांचे, तर मग मी गेले होते. दिवाळी दसऱ्यामध्ये असे सण असले का तर मस्त असे छान छान सेल लागतात साड्यांचे. तरी ते हर्षू आणि दादू आले होते आणि दादूला पसारा मी वेगळीकडे केला तर त्याला तो म्हणत होता, तू एकटीनं कसं कपाट हलवलं? तर खरंच मी एकटीनं कपाट हलवलं होतं, कारण की ना मी ज्यावेळेस कपाट हलवलं त्यावेळेस काही शूट नाही केला. तर आता मी हा जर रॅक आहे भांड्याचं डब्याचं, तर ते डब्याचं रॅक मी आता त्या साईडला ठेवणार आहे आणि ह्या साईडला कपाट लावून देणार आहे. आणि जोपर्यंत आपण साफसफाई करत नाही घराची तर खरंच सण म्हणून वाटत नाही. तरी ते मी आत्ताच मगाशी तुम्हाला तवा दाखवला, मातीचा तवा आहे, पण मी काही त्याचा वापर करत नाही. तरी ते आता मुलं आले होते तर त्यांना जेवण पण द्यायचं होतं, पण म्हटलं या थोडंसं जो सामान आहे रॅकमधलं ते काढून घ्यावं.
तर घरात असे काही दुकाने वगैरे असले ना मुलांना, तर आपल्यालासुद्धा असं बोर वाटतं, कारण की घरात काही सुचत नाही. तरी ते मी दादूला आणि हर्षूला जेवण देते. तर लक्षात आलं का हात धुवायचे राहिलेत, तर मी हात धुण्यासाठी बाजूला गेली होती आणि हात धुवून आले. तर इथे हर्षू आहे. तर हर्षू तुम्हाला सांगत होती का माझ्या मम्मीने पसारा चेंज केला आहे आणि मम्मी दसऱ्याची साफसफाई करते. तर चला मग थोड्या वेळाने भेटते.